सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. सामान्य ज्ञानाचा आणखी एक सेशन आपण घेतोय 50 प्रश्नांचं, आगामी 2024 आणि 25 मधल्या परीक्षांसाठी निश्चितपणे फायदा होईल. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, अतिसंभाव्य प्रश्न आहे, थोडेसे वेगवेगळ्या विषयावरचे प्रश्न, थोडे हटके प्रश्न या ठिकाणी असतील, जरा नवे असतील, त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या, नोट डाऊन करण्याचा प्रयत्न करा. आवाज येतोय का एकदा मला सांगा पटकन, म्हणजे आपला सेशनला सुरुवात करता येईल. अतिसंभाव्य प्रश्न असं आपण याला सेशनला नाव दिलं आहे. थोडंसं रॅपिडली घ्यायचंय, थोडंसं आपला जरा म्हणजे तुमचा अभ्यास बऱ्यापैकी झालाय असं समजून मी याच्यामध्ये पुढे जातोय. ज्यांचा नाही झालाय अभ्यास त्यांनी थोडंसं नोट्स काढण्याचा प्रयत्न केला तर चांगलं होईल. इतिहासाचा प्रश्न आहे जरा वेगळा आहे. आसईच्या लढाईमध्ये वेलिंग्टनचा तत्कालीन भावी ड्यूक आर्थर वेलस्ली याच्या विरुद्ध कोणी युद्ध केले होते? बघा, आसईची लढाई म्हटलेली आहे. इतिहासामधला एक चॅप्टर, त्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटतं. थोडा आपल्या नवीन विद्यार्थ्यांसाठी एक नवीन प्रश्न म्हणून आपण याच्याकडे बघू शकतो. मात्र इथे कोणाविरुद्ध हे युद्ध झालं होतं? ड्यूक वेलस्ली म्हणतो आपण त्याला, वेलस्ली याच बायजाबाई, आनंद कानेरे, बाबू गेनू, माधवराव बागल. तुम्हाला इथे युद्ध म्हटलं की लक्षात येईल की आनंद लक्ष्मण कानेरे क्रांतिकारक की बाबू गेनू त्या ट्रक खाली जीव दिलाय, माधवराव बागल वेगळे, बायजाबाई हे उत्तर या ठिकाणी आहे. म्हणजे आपला अभ्यास जरी नसला तरी आपला ऑप्शन कट करता येतात या ठिकाणी, लक्षात घ्या. पुढे मेळघाट व्याघ्र प्रकल्प, हा प्रश्न सोपा आहे, कधी सुरू झाला? आता मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात हा एक वेगळा प्रश्न, याचं क्षेत्रफळ वगैरे तो एक वेगळा प्रश्न, पण सुरुवात कधी आहे? महाराष्ट्रामध्ये सध्या किती व्याघ्र प्रकल्प आहे असा एक वेगळा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. व्याघ्र प्रकल्प 1974, 84, 54, 64. मेळघाट म्हटलं ना 1974. चला मला जिल्हा सांगा पटकन, जिल्ह्याचं नाव सांगायचंय, कधी सुरू होतोय? उत्तरं जमली पाहिजेत पटपट पटपट. थोडंसं नेटवर्कचा इश्यू आहे आज, जरा व्हिडिओ क्वालिटी जास्त करून बघा, 360 मध्ये वगैरे बघितलं तर व्यवस्थित दिसेल. ओके, मोबाईलच्या नेटवर्कवर आपण चालवतोय, वायफायला प्रॉब्लेम आहे. डिसेंबर 2022 सुरू झालेला समृद्धी महामार्ग एक्सप्रेस मुंबईशी महाराष्ट्रातून कोणत्या शहराला जोडतो? सोपं आहे. मला याची ना एकूण लांबी सांगायची, एकूण किती जिल्ह्यातून जातो हे सांगायचंय मला. इथे ना तुम्ही अतिरिक्त तुम्हाला माहिती असावी, आपण शिकवलेलं आहे ऑलरेडी ते. एकूण लांबी किती आहे मुंबई ते कुठपर्यंत? आणखी एक कोणाचं नाव दिलंय या समृद्धी महामार्गाला? चला, उत्तर पाहिजे. मुंबई ते नागपूर आहे. नाव कोणाचं, एकूण लांबी किती, किती जिल्ह्यातून जातो, 3 प्रश्न आहे. आता एक आणखी एक प्रश्न आहे ना, चर्चेला येतोय. एक आणखी एक महामार्ग आपल्या महाराष्ट्रामध्ये होतो आहे, मला वाटतं त्याचं नाव काय, शक्तीपीठ महामार्ग. त्याला विरोध वगैरे झाला, थोडंसं त्याच्याबद्दल सुद्धा वाचून ठेवा. कोणत्या जिल्ह्यातून जाणार आहे, काय आहे, विरोध का होतोय, उद्या असाही प्रश्न येऊ शकतो. पुढे 1924 आहे, बहिष्कृत हितकारणी सभा नेतृत्व कोण करतंय? आणि मित्रांनो, हे बहिष्कृत हितकारणी सभेला किती वर्ष पूर्ण होत आहेत 2024 मध्ये, हा प्रश्न का टाकला आहे ते लक्षात घ्या. काल मला वाटतं कोणतरी एका पेपरला बहिष्कृत हितकारणी सभेवर एक मोठा लेख आलेला आहे, अर्ध पेज भरून, लोकसत्ता की सकाळ कोणत्या तरी याला आहे, तो वाचता आला तर बघा. बहिष्कृत हितकारिणीला 100 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे प्रश्न येऊ शकतो. आगामी काळातले तुम्ही कंबाईन MPSCच्या परीक्षांना हा प्रश्न बघाल कदाचित, किंवा इतर कोणत्यातरी परीक्षेला हा प्रश्न येईल. पुढे भारताच्या नैऋत्य पट्ट्यातील आदिवासी गटांच्या सहभागाची साक्ष म्हणजे महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील 1857चा उठाव व या उठावाचं नेतृत्व कोणी केलं बंडाचं? धुळे जिल्ह्यामध्ये कोणी त्या 1857 उठावामध्ये बंड केलं होतं? खाजासिंह, तात्या टोपे, भागोजी नाईक, राघोजी भांगरे. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. धुळे जिल्ह्यामधलं तुम्हाला ते 1857च्या उठावामधलं बंड माहीत असलं पाहिजे. बघा, उत्तर द्यायचं आहे. <clears throat> आता इथे एक भांगरे आलं म्हणून तुम्हाला भगरे पॅटर्न माहिती का? भगरे गुरुजी पॅटर्न काय माहिती आहे? सध्या थोडीशी त्याच्यावर चर्चा झाली, आता याच्यात पुढे तो होणार नाही, कारण की निवडणूक आयोगाने आता त्या चिन्हावर बंदी आणली आहे. हा भगरे गुरुजी पॅटर्न एक चर्चेत आला होता. मात्र धुळ्यामध्ये जे बंड केलं ना ते खाजासिंह यांनी केलं होतं. कोण? खाजासिंह, लक्षात ठेवायचं आहे, धुळ्यामधलं बंड. पुढे, आणि हा भगरे पॅटर्न तिकडेच नंदुरबार धुळ्यामध्ये चालला यावेळेस. खनिज साठ्यावरील राज्य पुनरावलोकनाच्या 51व्या आवृत्तीनुसार कायनाईट उत्पादनामध्ये महाराष्ट्र किती आहे? कायनाईट हा खनिज कायनाईट मध्ये महाराष्ट्र उत्पादन देशामध्ये महाराष्ट्र किती आहे? आता का विचारलं जातं माहितीये का? का विचारलं जातंय? महाराष्ट्र दुसरा आहे म्हणून विचारलं जातंय. म्हणजे कायनाईटचं देशाच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये चांगलं उत्पादन होतंय म्हणून विचारलं जातं. लक्षात ठेवा. ओके, लक्षात ठेवा. बरोबर उत्तर देत आहेत आशाताई. जे पिपाणी किंवा तुतारी असे दोन चिन्ह होते, ते ट्रम्पेट आणि आणखी एक, त्यामुळे त्या साधर्म्यामुळे 1 लाखापेक्षा जास्त मतं पडले होते त्या दुसरे एक डुप्लिकेट भगरे गुरुजी होते त्यांना. <clears throat> Okay, महाराष्ट्रामध्ये शाश्वत विकास केंद्र कुठे? हा प्रश्न भारी आहे, म्हणजे लक्षात ठेवावा लागेल तुम्हाला असा आहे. महाराष्ट्राच्या आग्नेय सीमेला कोणतं राज्य आहे? आता आग्नेय म्हणजे कोणती दिशा? इकडे तुम्हाला माहिती आहे, वरती या साईडला वायव्य आहे, इकडे ईशान्य आहे, इकडे नैऋत्य मान्सून आहे आणि इकडे आग्नेय आहे. आग्नेयला कोणतं राज्य आहे? उपदिशा आपल्याला माहित असले पाहिजे. 7 नंबरचा आणि 8 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचंय. चला, शाश्वत विकास केंद्र नागपूर आणि आग्नेयला इकडे कोणतं राज्य? आधी होतं आंध्र, आता आहे तेलंगणा. संपला विषय. पुढे जातो. दिव्यांगांसाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारं देशातलं पहिलं राज्य. दिव्यांगांसाठी लढणारे महाराष्ट्रातले एक महत्वाचे नेते, प्रहार नावाची त्यांची संघटना आहे, तुम्हाला माहित असेल, माहित असले पाहिजे. दिव्यांगांसाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारं पहिलं राज्य मला वाटतं सगळ्यांना माहिती आहे, मी इथे जास्त वेळ घेत नाही. ते महाराष्ट्र नावाचं राज्य आहे. कोणत्या ठिकाणी मॅंगनीज धातूचं सर्वाधिक साठे आहेत महाराष्ट्रामध्ये? चंद्रपूर, रत्नागिरी, नागपूर, सातारा. बघा या ठिकाणी उत्तर तुम्हाला आलं पाहिजे. 10 नंबरचा प्रश्न आहे, कुठे मॅग्नीज जास्त? नागपूरमध्ये. सातारा तर येतच नाही, रत्नागिरी येत नाही, राहिला विषय विदर्भाचा, विदर्भामध्ये नागपूर मॅग्नीज साठ्यामध्ये टॉप. पुढे जातोय. महाराष्ट्रातील निवडक जिल्ह्यामध्ये हवामान लवचिकता आणि अल्पभूधारक शेती प्रणालीचा फायदेशीरपणा वृद्धिंगत करण्याचा उद्देश असणाऱ्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाला, बघा तुम्हाला योजनांवर प्रश्न येतात, कोणत्या बँकेने आर्थिक सहाय्य केलं? आता केंद्राचा अर्थसंकल्प, केंद्राची आर्थिक पाहणी पुढचे 2 दिवस तुम्हाला जरा वाचायचंय. न्यूजपेपरमध्ये जे आर्टिकल्स येतील ते वाचा, थोडंसं सेंट्रल लेवलचा सुद्धा अभ्यास चालू ठेवा. नानाजी देशमुख आर्थिक हे देशमुख कृषी प्रकल्पाला कोणाची मदत होते? बघा आम्हाला मदत कोणाची होती आमच्याकडे ते माहित असलं पाहिजे, सोबत आमची करार होत आहेत ते माहित असलं पाहिजे. बँक ऑफ अमेरिका, आशिया विकास बँक, हाँगकाँग, या अमेरिका आणि हाँगकाँग शांघाय तर पहिले कट करा. जागतिक बँकेची मदत या ठिकाणी नीती आयोगाने जाहीर केलंय. महाराष्ट्राचा हा निर्यात पूर्व तयारी दिशांकची दुसरी आवृत्ती म्हटले आहे आणि महाराष्ट्र घेतला आहे. निर्यातीच्या बाबतीतला हा मुद्दा आहे. महाराष्ट्र कितवा नीती आयोगाचा आकडा आहे. महाराष्ट्र या ठिकाणी दुसरा आहे. महाराष्ट्र गुंतवणुकीत सुद्धा टॉपला आहे हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे वाकाटक घराण्याचा शासक म्हणून विंध्यशक्तीचा उत्तराधिकारी कोण होता? बघा वाकाटक, वाकाटक घराण्याची स्थापना कोणी केली असा एक प्रश्न येतो, तो माहित असला पाहिजे. 13 नंबरचा प्रश्न आहे.
आणि मग याचा हा विंध्य शक्ती जो आहे याचा उत्तराधिकारी कोण असा एक प्रश्न आहे. दुसरा रुद्रसेन, पहिला पृथ्वीसेन, पहिला प्रवरसेन, पहिला रुद्रसेन. विंध्य शक्तीचा उत्तराधिकारी कोण? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विंध्य शक्ती उत्तराधिकारी पहिला प्रवरसेन. पुढे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी नव्हते? म्हणजे तुम्हाला 3 अधिवेशन तर ते आहेत, एकाचे नाही. दादाभाई नौरोजी हे तीनदा अध्यक्ष राहिले भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे, आणि ते तीनही तुम्हाला माहित असले पाहिजे. आणि या प्रश्नामधून तुमचं ते पाठवणार आहे. बघा, 9वं अधिवेशन होतं लाहोरचं, अध्यक्ष होते ते. 22वं कलकत्ता अध्यक्ष होते. दुसरं अधिवेशन कलकत्ता अध्यक्ष होते. लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष नव्हते. बघा, लाहोर अधिवेशन, कलकत्ता अधिवेशन, कलकत्त्याला तर दोनदा झालं आणि ते दोनदाही दादाभाई नौरोजी या दोन्ही वेळेस. दुसरंच अधिवेशन दादाभाई नौरोजी अध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेसचे, लक्षात ठेवावं लागेल. इंटरेस्टिंग आहे. पुढे मी जातोय. अंधारी वन्यजीव अभयारण्य कोणत्या वर्षी स्थापन होत आहे? बघा, अंधारी वन्यजीव अभयारण्य 1990, 86, 80, 55. अंधारी वन्यजीव अभयारण्य. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कधी स्थापन होत आहे? 1986 मध्ये स्थापन होत आहे. बघा बरं कुठे आहे? महाराष्ट्रातील कोणत्या योजनेचा उद्देश विद्यार्थ्यांना राज्य परिवहन च्या बसमध्ये मोफत वाहतूक उपलब्ध करून देण्याचा आहे? विद्यार्थ्यांना राज्य परिवहनाच्या बसमध्ये मोफत वाहतूक योजना कोणती आहे? उपस्थिती भत्ता, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, अहिल्याबाई होळकर, 11वी 12वी शिकणाऱ्या मुलींना मोफत शिक्षण. मला वाटतं चुकणार नाही, कोणाचंच नाही चुकणार. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि सगळ्यांना माहिती आहे अहिल्याबाई होळकर नावाने ही योजना आहे जी विद्यार्थ्यांना बसमध्ये फ्री जे काही आपण प्रवास होतो तो त्या योजनेअंतर्गत भेटतो. पुढे गाथा सप्तशतीची रचना कोणत्या सातवाहन राजाने केली? गाथा सप्तशती कोणी लिहिला? एक जुना ग्रंथ म्हणून आपण ओळखतो याला. मराठीचा जो पूर्व हे आहे थोडक्यात इतिहास, त्यामधला अत्यंत महत्वाचा ग्रंथ आहे. पण कोणता राजा हा ग्रंथ लिहितोय? चला उत्तर पाहिजे मला. रोहितजी, कंबाईनची बॅच घ्यायची आहे, कोणत्या ॲपवर? कोणत्या ॲपवर घेऊ शकता तुम्ही? अभ्यास कट्ट्यावर घेतलं तर चांगलं राहील, काही प्रॉब्लेम नाही. अभ्यास कट्ट्यावर घ्या. गाथा सप्तशती आपण STRCP वर सुद्धा सगळं अपडेट करतोय, काही प्रॉब्लेम नाहीये, पण तुम्ही अभ्यास कट्ट्यावर घ्या, ते जरा जास्त आपण तिथे जास्त लक्ष देतोय. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हाल राजा गाथा सप्तशतीचा लेखक आहे. नोव्हेंबर 2022 महाराष्ट्र सरकार युनिसेफ सोबत करार करते. महाराष्ट्रातील किती तरुण क्लायमेट चेंज वॉरियर म्हणून काम करू शकतात? एक टार्गेट होतं 2022 मधलं, त्यावेळेचा हा प्रश्न होता. सध्या कदाचित येणार नाही, पण पर्यावरणविषयक प्रश्न तुम्हाला येऊ शकतात, हे लक्षात घ्या. 7 लाख क्लायमेट चेंज वॉरियर्स या ठिकाणी अपेक्षित होते, टार्गेट ते होतं. स्वच्छ सर्वेक्षण 2022, 100 पेक्षा जास्त स्थानिक स्वराज्य संस्था श्रेणी. आता हे स्वच्छ सर्वेक्षण 2023-24 चे आकडे तुम्हाला थोडेसे लक्षात घ्यायचे. लेटेस्ट मधला डाटा आपण जे करंट अफेअरचे लेक्चर्स घेतोय त्याच्यामध्ये आपण कव्हर करतोय. 100 पेक्षा जास्त स्थानिक स्वराज्य संस्था श्रेणी असलेल्या राज्यांतर्गत सर्वोत्तम कामगिरी करणारा राज्य महाराष्ट्र घेतो. पुरस्कार आहे, पुरस्कारावर तुम्हाला प्रश्न येतात तेव्हा महाराष्ट्र तिसरं होतं. लोणार सरोवर सगळ्यांना माहिती आहे, मी पुढे जातो. चला उत्तर तुम्हीच द्या. दिल्ली सल्तनत लष्करी कमांडर, प्रशासकीय अधिकारी यांना प्रादेशिक युनिट म्हणून ओळखले जात असायचे. आता हा इतिहासावरचा प्रश्न आहे. दिल्ली सल्तनतावर विचारला गेला प्रश्न आहे की लष्करी कमांडर असायची किंवा प्रशासकीय अधिकारी असायचे त्यांना आहार, उर, इक्ता, वैश्य येतात हे इतिहासामधले नाव. तुम्हाला ग्रामणीवर प्रश्न आलेला आहे, म्हणजे सरपंचांना जुन्या काळात काय म्हणायचे, वैदिक काळात वगैरे तसे प्रश्न आहेत. तसं इथे लष्करी कमांडरला काय नाव होतं दिल्ली सल्तनतच्या कालखंडामध्ये, तो हा प्रश्न आहे. आणि इथे इक्ता असं त्यांना नाव होतं. इक्ता हा तुम्ही आधी शब्द ऐकला असेल कुठेतरी. राष्ट्रीय बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक 2021, महाराष्ट्र बहुआयामी निर्देशांक काय आहे? बघा याच्यात जास्त बदल होत नाही, 21, 22, 23 लय बदल होणार नाही, त्याच्या जवळपासच आकडा असणार आहे. तुम्हाला माहिती आहे तो 0 ते 1 असा असतो, जो आपण HDI वगैरेच हे बघतो ना, ती रेंज एकदा लक्षात ठेवली की मग काम सोपं होऊन जातं. इथे 0.65, 0.65 असा तो निर्देशांक होता. सह्याद्री बाबतचं खरं विधान बघा, थोडंसं झूम करतो आणखी थोडा, आज नेटवर्कचा जरा थोडा इश्यू आहे, तुम्हाला जास्त हाय क्वालिटी करून बघावं लागेल, दिसेल. सह्याद्री दख्खनच्या पठाराच्या पश्चिम काठावर आहे. बघा सह्याद्री पश्चिमेला आहे का, पहिला मुद्दा. पठाराच्या सह्याद्रीची उंची दक्षिणेकडून उत्तरेकडे वाढते आहे का वरती, सत्य विधान. आता याच्यातले शिखरं जर बघितले तुम्ही तर मग तुमच्या लक्षात येतं. याच्यातलं पहिलं विधान जे आहे ना की सह्याद्री हे दख्खनच्या पठाराच्या पश्चिमेला आहे. यस, इकडच्या साईडला इथे सह्याद्री हे दख्खनचं पठार आहे. मात्र दुसरं विधान चुकीचं आहे. खाली तुम्ही दक्षिणेकडे जाल ना तशी उंची वाढत जाते, ती खाली फार अनाईमुडी सगळ्यात उंच शिखर मग ते सह्याद्रीतलं. कळसुबाई नाही, कळसुबाई महाराष्ट्रातलं आहे, पण सह्याद्रीतलं उंच विचारलं तरी ते खाली दक्षिणेकडे जाते. मग इथे पहिलंच विधान चुके, हे बरोबर आहे, दुसरं चुकतंय.
महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती योजना अभियान 15 ते 45 वर्षे वयोगटातील युवकांना कौशल्य विकास प्रशिक्षणाद्वारे कुशल महाराष्ट्र रोजगारक्षम महाराष्ट्र हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आहे? बघा, पहिला मुद्दा कुशल महाराष्ट्र रोजगार. आता एक युवा कौशल्य योजना आणली आहे काल परवा, मुख्यमंत्री युवा कौशल्य योजना. तुम्हाला ही योजना वाचायची आहे. मी या योजनेची PDF आहे ना तुम्हाला टाकली याच्यावर. आपलं जे हे ना abhyas katta application, Abhyas Katta app download करून घ्यायचं, फ्री आहे डाउनलोड करायला. याच्यामध्ये मी तुम्हाला एक करंट अफेअर्स आणि स्टडी मटेरियल नावाचं फोल्डर बनवून दिलंय. स्टडी मटेरियल नावाची एक टाईल आहे, त्याच्यामध्ये ना सगळ्या योजनांचे PDF तुम्हाला टाकतोय मी सगळ्या, म्हणजे लाडकी बहीण योजना, त्याच्यामध्ये झाले बदल, युवा प्रशिक्षण योजना आहे, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, इतर काही योजना, त्या सगळ्या PDF एक फोल्डरच केलंय. बघतायत का सगळेजण? फ्रीमध्ये सगळ्यांना ती बघा एकदा, ते वाचा, त्या त्या योजना सगळ्या वाचून घ्या बरं ते. आता इथे उद्दिष्ट काय होतं, कोणती योजना होती की जी 15 ते 45 वयोगटातल्या युवकांसाठी आहे. नागपूर विभागातली धडक विहिरी सिंचन योजना, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत, अन्नपूर्णा प्रमोद महाजन कौशल्य आणि उद्योजकता विकास अभियान. नावातच आहे. अशा प्रश्नांची उत्तर तुम्हाला वाचल्याबरोबर आली पाहिजे, अभ्यास करायची गरज नाहीये. आता नावातच आहे कौशल्य आणि उद्योजकता विकास अभियान, प्रमोद महाजन यांचं नाव दिलंय. योजना महत्वाची योजना चालू आहे, तुम्हाला माहित असली पाहिजे. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचे. पुढे जातोय. नोव्हेंबर 2022 महाराष्ट्र सरकार नियोजन विभाग नीती आयोग एक संस्था आणि ही संस्था बदलणार नाही. याच्यावर आजही 2024 मध्ये प्रश्न येणार आहे आणि तो तुम्हाला माहित असला पाहिजे. हिला इंग्रजीमध्ये एक शॉर्ट फॉर्म काय आहे तेही मला सांगायचं आहे. नीती आयोगाच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये एक संस्था, मी काल परवाच उल्लेख केला बघा, नियोजन आणि विकासासाठी महाराष्ट्र संस्था, Maharashtra institute for transformation, Maharashtra आर्थिक विकास संस्था, Maharashtra institution for transforming India. त्या संस्थेला नाव मी मराठीमध्ये दिलंय मित्र, म्हणजे आपण मित्रच म्हणतो तिला. मित्र नावाची संस्था आहे. किती नंबरचं ऑप्शन आहे? आता महाराष्ट्रामध्ये तुमच्यातले बरेच जण 4 नंबरचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतायत, पण इंडिया कशाला येईल महाराष्ट्राच्या संस्थेला? Maharashtra institution for transformation, मित्र नावाची संस्था आहे. 2 नंबरचं उत्तर आलं पाहिजे. वाचायला शिका, याची त्याची बघून उत्तर द्यायला शिकलात तर तुमचा रिझल्ट नाही येत. पुढे एमपीएससीचे अध्यक्ष रजनीश सेठ आहेत का? महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक ते होते का? 86च्या तुकडीचे IPS आहेत का? आणि एमपीएससीचं घोषवाक्य सोसुख निरभी लाश खिद्यते लोकहेतू. काल परवा युपीएससीच्या अध्यक्षांनी राजीनामा दिला, त्या अध्यक्षांचं नाव काय आहे तेही मला सांगायचं आहे. खरं म्हणजे ती 2029 पर्यंत राहणार होते, त्यांच्यावर असं काय प्रेशर आलं की त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्यांनी कारण नाही दिलं, दिला चुपचाप दिला राजीनामा. युपीएससीचं अध्यक्षपद सोपं नाहीये, त्याचा राजीनामा कोणी एवढं सहजपणे का देईल?
मग त्याचा काही त्या पूजा खेडकर प्रकरणाशी काही संबंध आहे का, ते तुम्ही आम्ही विचार करण्याचा तो प्रश्न आहे. कोण किती विचार करते याचा तो विषय आहे. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, सध्या कोण आहेत, तेच आहेत का बघा, रात्रीतून बदल होऊ शकतो. लेक्चर बघत असाल तेव्हा चेक करा. हे लेक्चर काही जण 6 महिने नाही बघतील, काही जण नंतरही बघतील. रजनीश सेठ ते आधी पोलीस महासंचालक होते, 86 तुकडीचे अधिकारी होते का? इथे घोळ झालाय. घोषवाक्य सुसुख निरभिलाष खिद्यते लोक येतो, घोषवाक्य बरोबर आहे. पुढे जातोय. वर्णनावरून व्यक्ती ओळखा. त्यांनी भारत बांगलादेश मैत्री एक्सप्रेस सुरू केली. बघा, मैत्री एक्सप्रेस सुरू करणार आहे. रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. रेल्वे बोर्डाच्या धुरा सांभाळणाऱ्या त्या पहिल्या महिला. हा प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचा आहे. त्या महिला तुमच्यासाठी महत्वाच्या आहेत. बघा, पहिल्या महिला म्हणून जास्त आपल्यासाठी त्या कामाच्या आहेत. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि जया वर्मा सिन्हा हे त्यांचं नाव आहे. इको फ्रेंडली डेबिट कार्ड सुरू करणारी पहिली भारतीय बँक एअरटेल पेमेंट्स हे आहे का? Airtel payments eco friendly debit card सुरू करणारी. सप्टेंबर 2023 हिताची पेमेंट सर्व्हिसेसने नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या सोबत पहिलं UPI ATM सुरू केलं, बरोबर आहे का? बघा, एक तुमचं एअरटेल पेमेंट बँकेसंदर्भात आहे आणि दुसरं हिताचीची ती सर्व्हिस आहे का, जिला UPI ATM आम्ही म्हणतोय. दोन्ही प्रश्नांवर आपण चर्चा केली आहे. 28 नंबरचा प्रश्न आहे, दोन्ही विधानं बरोबर आहे. हिताची पेमेंट सर्व्हिसेसचं ते UPI ATM पहिलं ते लक्षात ठेवायचंय आणि इको फ्रेंडली डेबिट कार्ड म्हणलं की एअरटेल पेमेंट बँक लक्षात ठेवायची. मुंबईमध्ये उद्घाटन झालेली कोणती प्रणाली आहे? ती स्थलांतरित गरोदर महिला, स्तनदा माता आणि बालकांची अद्ययावत माहिती एकाच प्रणालीवर त्वरित पुरवते. बघा, स्तनदा माता, गरोदर स्त्रिया यांची माहिती पुरवणारी, बालकांची अद्ययावत माहिती पुरवणारी प्रणाली, डिजिटल रेकॉर्ड किपिंग प्रणाली, मायग्रेशन मॉनिटरिंग सिस्टीम, महिला दक्षता यंत्रणा, ई निरीक्षण प्रणाली. 29 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर जमलं पाहिजे. ज्या स्थलांतरित, आता इथे नावातच स्थलांतरित आहे. स्थलांतरित म्हणजे काय? मायग्रेटिंग, मायग्रेशन म्हटलंय, मायग्रेशन मॉनिटरिंग सिस्टीम येते, MMS असं त्याला आपण म्हणू शकतो. Migration monitoring system. Nation first always first 2023 ची कशाची मुख्य संकल्पना? प्रजासत्ताक, स्वातंत्र्य, राष्ट्रीय मतदान दिन, महिला दिन, नेशन फर्स्ट ऑलवेज फर्स्ट माहीत पाहिजे. हे काही ब्रीदवाक्य तुम्हाला विचारले जातात. 30 नंबरचा प्रश्न आहे.
जे स्वातंत्र्य दिन होता ना 15 ऑगस्ट 2023चा, नेशन फर्स्ट ऑलवेज फर्स्ट, ही त्या ठिकाणचा आपला मुख्य संकल्पना होती. राज्य क्रीडा दिन तुम्हाला माहित असलं पाहिजे, कोणाच्या स्मृती प्रित्यर्थ तेही माहित असलं पाहिजे. राष्ट्रीय क्रीडा दिन तोही माहित असला पाहिजे. फसवणारा हा प्रश्न आहे. 31 नंबरचा प्रश्न आहे. राज्य क्रीडा दिन 15 जानेवारी आहे, मग राष्ट्रीय क्रीडा दिन कोणता, तो कोणाच्या स्मृती प्रित्यर्थ, तो आम्हाला जास्त माहित असतो. वर्धा ते पत्रादेवी हा शक्तीपीठ एक्सप्रेस, मी तुम्हाला बोललो होतो आताच की शक्तीपीठवर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. हा महाराष्ट्रातला 11 जिल्ह्यांना जोडणारा 760 किमी लांबीचा आहे का? गोळ वाटतोय की बरोबर आहे. 32 नंबरचा प्रश्न आहे. काय बरोबर आहे? पहिलं नागपूर ते गोव्याला जोडणार आहे का? यस, आता जास्त चर्चेत होता 2 महिन्यापूर्वीपासून. आणि 11 जिल्ह्यांना जोडतोय, 760 किलोमीटर आहे, अगदी बरोबर आहे. दोन्ही मुद्दे लक्षात ठेवा. शक्तीपीठ एक्सप्रेस तो होईल की नाही होईल माहिती नाही, पण चर्चा तर होती. आम्हाला तो एक्सप्रेस वे होण्यापेक्षा आम्हाला परीक्षेला काय येतंय ते जास्त महत्वाचं आहे. वरुणा 2023 नौदल सराव कोणा दरम्यान पार पडतोय? मग Varuna, Bharat Japan, Bharat Sri Lanka, France, Norway, Varuna कोणासोबत? 33 नंबरचा प्रश्न आहे. वरुणा फ्रान्स सोबतचा नौदल सराव आहे. अवध प्रदेशातला मुघलचा प्रभाव कमी करण्यासाठी बुरहान उल मुल्क सादत खान यांनी कोणते उपाय अवलंबले नाही तर असं म्हटलंय. प्रश्न वेगळा आहे. अवधमधला मुघलांचा प्रभाव कमी करायचा होता, कोणते उपाय अवलंबले ते माहित पाहिजे. तर या प्रश्नाचं उत्तर देता येईल. नंबरचा प्रश्न आहे 34. बघा, पहिलं मुघलांनी नेमलेल्या जहागीरदाराची संख्या कमी करण्याचं काम त्यांनी केलं. नवाबाच्या दरबारी नेमलेल्या अधिकाऱ्यांकडून सर्व जिल्ह्याच्या महसुलाचे पुनर्मूल्यांकन या ठिकाणी केले. फसवणूक टाळण्यासाठी जहागीरदारांची खाती या ठिकाणी तपासण्यात आली. तेव्हा सुद्धा प्रशासन चालायचं लक्षात घ्या. त्याने अनेक राजपूत जमीनदारी आणि शेतीच्या दृष्टीने सुपीक जमिनी रोहिलखंडातील अफगाण लोकांना दिल्या. इथे जे चौथे ना, अफगाणांना जमिनी देणं वगैरे हे यामध्ये नव्हतं. ती मुघलांचा प्रभाव कमी करण्यासाठी जहागीरदारांची संख्या कमी केली, पुनर्मूल्यांकन केलं महसुलाचं जिल्हानिहाय, आणि जहागीरदार जे होते त्यांची खाती तपासण्याचं काम या ठिकाणी केलं. लोकहितवादी, सोपा प्रश्न, कोणाचं टोपण नाव माहिती तुम्हाला, जे माहिती आहे तिथे मी जास्त वेळ घेत नाही. 35 नंबरचा प्रश्न आहे. 36 कडे आपण जाऊया. लोकहितवादी ज्यांना माहित नाही त्यांनी थोडस विचार करा स्वतःबद्दल की मी काय करतोय. कोणत्या ठिकाणी प्रवाळ खडकच आढळत नाही भारतामध्ये? अंदमान निकोबार, मालवण, खंबातच्या आखात, कच्छच्या आखात. प्रवाळ खडक म्हणजे ते एक बेटच प्रवाळ खडकाचं बनलेलं आपलं एक केंद्रशासित प्रदेश प्रवाळ खडकाचाच बनलेला आहे तो. 36 नंबरचा प्रश्न आहे. बघा, अंदमान निकोबारमध्ये प्रवाळ खडका आहेत, मालवणमध्ये सुद्धा प्रवाळ खडका आहे, कच्छच्या आखातात सुद्धा आहे, खंबातच्या आखात त्याला अपवाद आहे. खंबातच्या आखातामध्ये प्रवाळ खडक नाही.
खंबातच्या आखातात प्रवाळ खडक नाही, लक्षात ठेवा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग 8 पदरी द्रुतगती महामार्ग मुंबईपासून झाला. पहिली हवामान कृती योजना कोणत्या शहरासाठी सुरू करण्यात आली? देशातली हवामान कृती योजना म्हटले, पहिली म्हटलंय, देशातील म्हटलंय. मुंबई, दिल्ली, कोलकाता, पुणे, देशातील. 38 नंबरचा प्रश्न आहे आणि ती मुंबईमध्ये सुरू होते, महाराष्ट्रातली आहे. महाराष्ट्रामध्ये साक्षरता दशक म्हणून कोणतं दशक घोषित केलं होतं? साक्षरता. आता महाराष्ट्र साक्षरतेमध्ये कितवा आहे हा एक वेगळा प्रश्न, पण इथे दशक कोणतं होतं? 39 नंबरचा प्रश्न आहे. 1981 ते 91, 91 ते 2001, 2001 ते 11, 71 ते 81, 1991 ते 2001. महाराष्ट्रातलं साक्षरता दशक. कोणतं शहर भारतातलं केसरी शहर म्हणून ओळखलं जातं? नगर, पुणे, नाशिक, नागपूर. केसरी का? विचार तो झाला पाहिजे. नागपूरला आम्ही केसरी शहर म्हणतो का म्हणतो? आता कळाल तुम्हाला. नागपूर म्हटलं तुम्हाला कळालं केसरी शहर का म्हणतायत. किती जण उत्तर देत आहेत. ते केसरी वेगळं आणि हे केसरी वेगळं. हा केसरी कशाचा समानार्थी शब्द आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जे तज्ज्ञ हुशार विद्यार्थी ते सांगते. केसरी कशाचा समानार्थी शब्द आहे? मराठी व्याकरणात जर आम्ही गेलो तर लोकमान्य टिळकांचं केसरी हे कोणत्या विषयावर संपादकीय लिहून पहारा पैसा फेड सुरू त्यांनी केले. बघा, संपादकीय लिहिलं होतं, कशावर लिहिलं होतं? राष्ट्रीय शिक्षण, स्वदेशी, स्वराज्य, बहिष्कार. केसरी टिळकांचं. यांनी स्वदेशीवर संपादकीय लिहिलं होतं. 1905 मध्ये हिंदू विद्यापीठाची स्थापना करण्याची संकल्पना कुणाची आहे? हिंदू विश्वविद्यालय कुठे माहिती आहे सगळ्यांना? 42 नंबरचा प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर कोणा चुकणार नाही. पंडित मदन मोहन मालवीय यांचं हे हिंदू विश्वविद्यापीठ बनारस या ठिकाणचं. पुढे जातोय. इसवी सनाच्या कोणत्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र राज्य तयार केलं? हे नको चुकायला तुमचं, नाहीतर मग छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं आणि आम्हाला अजिबात इतिहास माहीत नसायचा, ते बरं नव्हे, ते बरं नव्हे. सगळ्यांना माहिती आहे कितवं शतक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा कालखंड काय तो तुम्हाला माहिती आहे का? 17व्या शतकामध्ये या गोष्टी घडतायत. फेब्रुवारी 2022 हे आंतरराष्ट्रीय मान्सून प्रकल्प कार्यालय कोणत्या संस्थेने सुरू केलंय? कालावधी महत्वाचा नाही आम्हाला. आंतरराष्ट्रीय मान्सून प्रकल्प कार्यालय कुठे होतंय, कुठे आहे ते आम्हाला माहित असलं पाहिजे. 44 नंबरचा प्रश्न आहे, जे पुणे या ठिकाणी आहे. 2011ची जनगणना, महाराष्ट्रातील लोकसंख्या किती टक्के ग्रामीण? प्रश्न ग्रामीणवर विचारलाय.
आणि अजूनही याच्यात बदल नाही होणार, कारण की अजून पुढची जनगणना व्हायची आहे. किती टक्के लोक ग्रामीण भागात राहतात? 55, 54, 45, 49. देशाचे किती राहतात तो एक वेगळा प्रश्न आहे. महाराष्ट्रातले 54.78% लोक राहतात. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्षपदी राहुल नार्वेकर किती मतांनी निवडून येत आहेत? आता हा जुना झाला प्रश्न, याला तुम्ही स्किप केलं तरी चालेल, याला स्किप केलं तरी चालेल. पुढे जातो. महाराष्ट्रातल्या किनारपट्टीची लांबी अंदाजे किती किमी आहे? सगळ्यांना माहिती आहे, किनारपट्टी 720 किमी, लय वेळा आलाय. पुढे जातोय. मुंबईतील कोणत्या मैदानाचे अधिकृतपणे ऑगस्ट क्रांती मैदान असे नामांतरण झाले आहे? हे जे ऑगस्ट क्रांती मैदान आहे याचं आधीचं नाव काय होतं हा प्रश्न तुमच्यासाठी. आणि ती किती ऑगस्ट ही तारीख आहे की जी गाजलेली आहे. चला मला उत्तर पाहिजे. 48 नंबरचा प्रश्न आहे. ऑगस्ट क्रांतीचं आधीचं नाव काय होतं? क्रॉस ओव्हल गवालिया टँक म्हणतो आपण, गवालिया आहे खरं म्हणजे ते. निजामशाही राजवट आम्ही कोणत्या राजवटीला म्हणतो? वराड, विजापूर, अहमदनगर, गोवळकोंडा. निजामांची सत्ता कुठे होती? मुघल वेगळे आणि निजाम वेगळे, दोन्ही मुस्लिम आहे. पण लक्षात घ्या, त्यांच्या त्यांच्यामध्ये सुद्धा संघर्ष आहे, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. निजाम म्हटलं की अहमदनगर, अहमदनगरची जी सुलतानशाही आहे तिला निजामशाही असं म्हटलं जातं. श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आहे. दर व्यक्तीला, एका व्यक्तीला दरमहा किती लाभ, आता सध्या तोच आहे की त्याच्यात बदल झालाय, ते मला मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ते महत्वाचं, तो बदल महत्वाचा आहे. या ठिकाणी आधी 600 रुपये होते, आता तेच आहे की बदलले? नवीन सरकारने काही त्यामध्ये घोषणा केल्या आहे का, थोडंसं बघावं लागेल. Abhyas Katta ॲप आहे, यावर आलं तर सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटतील. ज्यांना ज्यांना या प्रश्नाचे उत्तर येत नाही त्यांनी Abhyas Katta ॲप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणचे लेक्चर बघत चला. माफी असावी, आज थोडंसं नेटवर्कने प्रॉब्लेम केले. Gramsevak भरती, पोलीस भरती, talathi भरती, आरोग्य, कृषी सेवक, महाटीटी, मनपा सगळे बॅचेस, saralseva चे बॅचेस या ठिकाणी तुम्हाला भेटतील. थांबतोय, धन्यवाद.